विनायक पांडे सर तसेच
झालेल्या कुस्तीमध्ये सनी फुलमाळी बीड विजय.
गुरुवर्य आदरणीय कचरे सर यांच्या शुभ हस्ते या कुस्तीला प्रारंभ होत आहे.
Preet Bhoir Thane red costume, Jayesh Patil Jalgaon blue costume. चला दोन्ही मल्ल. प्रीत भोईर हातवर कर. प्रीत भोईर, जयेश पाटील.
वेदांत नाईक रायगड रेड कास्टूम मध्ये तयार व्हायचं sir. Gunde sir. Bhavesh Mali Jalgaon blue costume मध्ये तयार व्हायचंय.